नमस्कार रसिकांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षात माझ्या सफर जागतिक चित्रपट दुनियेची या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. रसिकांनो, तुम्हाला माहिती आहे का की ऑटिझम असलेल्या काही व्यक्तींमध्ये सावंट सिंड्रोम दिसून येतो. सावंट सिंड्रोम हा जन्मजात किंवा काही आघाताने विकसित होतो. सामान्यतः ऑटिझम झालेली व्यक्ती सामान्य क्षमतांनी वंचित असते, परंतु त्यांच्यात गणित, चित्रकला, संगीत वगैरे कौशल्यांमध्ये सामान्य लोकांच्या तुलनेत अनेक पटींनी क्षमता असू शकते. 1951 साली जन्म झालेल्या kimpeek यांना ऑटिझमचे निदान झाले होते, परंतु त्यांच्याकडे अफाट स्मरणशक्ती होती. ते एकाच वेळी पुस्तकाचे डावे आणि उजवे पान एकदम वाचायचे आणि घडाघडा म्हणून दाखवायचे. त्यांना 10,000हून अधिक वेगवेगळ्या पुस्तकांची, विषयांची माहिती होती आणि kimpeek ती नेमकेपणाने आणि त्वरित त्यांच्या स्मरणशक्तीच्या साह्याने मुखोद्गत सांगत असत. यालाच सावंट सिंड्रोम म्हणतात. kimpeek यांच्या जीवनावर प्रेरित होऊन लेखक barrymorrow आणि ronaldbass यांनी rain man या चित्रपटाची पटकथा लिहिली. साधारणपणे कोणत्याही चित्रपटात त्यातील प्रमुख पात्र असते त्या पात्राच्या व्यक्तिमत्वात चित्रपटाच्या शेवटी सकारात्मक अथवा नकारात्मक बदल घडला किंवा प्रगती झाली असे दर्शवले जाते. परंतु rain man या चित्रपटातील एका महत्त्वाच्या पात्रात कोणताच विशेष बदल घडलेला दर्शवलेला नाही आणि हेच rain man या चित्रपटाचे वैशिष्ट्य आहे असे म्हणावे लागेल. rain man हा 1988 साली प्रदर्शित झालेला barrylevinson यांनी दिग्दर्शित केलेला एक खास आणि जागतिक स्तरावर प्रसिद्ध झालेला आणि अनेक बक्षिसांनी सन्मानित झालेला चित्रपट आहे. हा चित्रपट फक्त दोन भावांमधील नात्याचा नाही किंवा फक्त ऑटिझमकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याचा नाही, तर प्रेम, समज आणि स्वीकार करणे याची शिकवण देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भाऊ या नात्याचा खोल अर्थ दर्शवणारा आहे. तसंच ही कथा दोन भावांची फक्त रोड ट्रिपची कथा नाही, तर ही आहे एका स्वार्थी मुलाची जो हळूहळू खरा भाऊ बनत जातो त्या प्रवासाची आणि त्याच्या प्रवासाला त्याचा सगळ्यात मोठा गुरु कोण असतो, तर त्याचा ऑटिस्टिक झालेला मोठा भाऊ.
चला तर मग rain man या भावतिक प्रवासाच्या सफरीवर. चित्रपट सुरू होतो चार्ली बाबिटपासून. हा एक आकर्षक, हुशार पण अत्यंत स्वार्थी कार डीलर. त्याचं आयुष्य फक्त कारची डील्स, पैसे, स्वतःचा फायदा, स्वतःचा अहंकार, दुसऱ्याचा वापर कसा करून घेता येईल याभोवतीच फिरतो. कुटुंब, नातं, भावंड या सगळ्यांना त्याच्या आयुष्यात शून्य जागा आहे. अगदी स्वतःच्या प्रेयसीला सुद्धा या स्वार्थापायी तो गमावून बसतो. प्रेयसीबरोबर बाहेर निघालेल्या चार्लीला त्याच्या वडिलांच्या निधनाची बातमी कळते. आता आपल्याला वडिलांचे सर्व पैसे मिळणार या स्वार्थापोटी चार्ली वडिलांच्या अंतिम संस्काराला पोचतो आणि चार्लीला येथेच मोठा धक्का बसतो. वडिलांचे मृत्यूपत्र वाचताना चार्लीला कळतं की करोडो रुपयांची सगळी संपत्ती एका अनोळखी माणसासाठी वडिलांनी ठेवली आहे आणि हा अनोळखी माणूस म्हणजे दुसरे तिसरे कोणीही नसून चार्लीला माहीतही नसलेला त्याचा मोठा भाऊ रेमंड बाबिट आहे. हा कोण मध्येच आपला मोठा भाऊ उपटला की जो आपल्या आला आठवतही नाही, माहीतही नाही. असा हताश होऊन वैतागून चार्ली आपला मोठा भाऊ ज्या ऑटिस्टिक व्यक्तींचा सांभाळ करणाऱ्या संस्थेत असतो तिकडे जातो. रेमंड लहानपणापासूनच या संस्थेत आहे. त्याला ठराविक दिनचर्या, ठराविक TV show, ठराविक वेळाचे आणि ठराविक पदार्थ यांनीच आराम मिळतो. यात कशातही बदल झाला, बदल केला किंवा आवाज, गर्दी असेल तर रेमंड कोलमडतो, हायपर होतो, अस्वस्थ होतो. ऑटिस्टिक असलेल्या रेमंडच्या नावावर वडिलांनी $3 मिलियन ट्रस्ट केल्याने चार्लीची प्रचंड चिडचिड झालेली असते. पैशाच्या लोभापायी चार्ली रेमंडला संस्थेतून कोणाच्याही नकळत बाहेर काढतो, जवळजवळ किडनॅपच करून घेऊन जातो. चार्लीचे एकच ध्येय असते, रेमंडकडून सर्व संपत्ती कसेही करून मिळवायचीच. चार्लीचे आपल्या मोठ्या भावाबरोबरचे वागणे सहन न झाल्याने चार्लीची प्रेयसी त्याला सोडून निघून जाते. अर्थात चार्लीला याचे काहीच वाटत नाही. आता चार्ली एकटाच रेमंडला घेऊन प्रवासाला निघतो. या प्रवासात सुरुवातीला चार्लीसाठी रेमंड म्हणजे फक्त एक मोठा प्रॉब्लेम. एअरपोर्टला रेमंड विमानात बसायला तयार होत नाही. बरं, रस्त्यावर थोडासा आवाज जरी बदलला तरी रेमंड घाबरून जातो, अस्वस्थ होतो. हॉटेलमध्ये पाण्याचे तापमान जास्त झाले तेव्हा Raymond "Hot water burn baby, hot water burn baby" म्हणत पॅनिक होतो. पैशाच्या लोभापायी चार्ली रेमंडची नाखुशीनेच जबाबदारी स्वीकारतो. रेमंडचे सर्व नखरे, टँट्रम्स सहन करत असतो.
या प्रवासादरम्यान चार्लीला हळूहळू कळू लागते की रेमंड वेडा नाहीये, तर तो वेगळ्या प्रकारे जगत आहे. त्याला सामान्य व्यक्तींसारखे आहे त्या परिस्थितीत ॲडजस्ट करता येत नाही. त्याची ठराविक दिनचर्या हे रेमंडचं सुरक्षा कवच आहे हे चार्लीला जाणवायला लागते. रेमंड हा ऑटिस्टिक सावंट आहे हेही चार्लीच्या लक्षात येते. चित्रपटाच्या सुरुवातीला चार्लीला फक्त पैसे, डील्स आणि स्वतः एवढेच महत्त्वाचे असते. नातं, कुटुंब, भावंड यांसंबंधी कोणतीच फिकीर नसते. रेमंड या आपल्या मोठ्या भावाबद्दल चार्लीला जेव्हा प्रथम कळतं तेव्हा तो रेमंडला फक्त सर्व वारसा हक्क मिळालेली व्यक्ती म्हणून पाहत असतो. परंतु प्रवासात चार्लीला स्वतःच्या स्वार्थीपणाची लाज वाटू लागते. रेमंडच्या दिनचर्येवर सुरुवातीला चिडणारा चार्ली हळूहळू रेमंडचं वेळापत्रक पाळू लागतो. स्वतः आधी रेमंडचा विचार करू लागतो. इथूनच स्वार्थी चार्ली हळूहळू रेमंडचा प्रोटेक्टर बनू लागतो. आता सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉइंट येतो. चार्लीला समजतं की तो लहान असताना उकळत्या पाण्यातून आपल्याला रेमंडनीच वाचवलं होतं. लहान असताना हाच आपल्याला गाणी गाऊन झोपवायचा. लहान असताना चार्ली ज्याला rain man म्हणायचा तो दुसरा तिसरा कोणी नसून आपला मोठा भाऊ रेमंडच होता. हे सर्व चार्लीच्या लक्षात आल्यावर चार्लीला फारच अपराधी वाटू लागतं. चार्लीला जाणवतं की ज्याने लहानपणी मला सुरक्षितता दिली त्यालाच आज मी विसरलो आहे आणि पैशासाठी त्याला फसवत आहे. चार्ली आता पूर्ण बदलतो. आता रेमंड हा प्रॉब्लेम राहत नाही. चार्ली रेमंडकडे आपला जीवाभावाचा भाऊ म्हणून बघायला लागतो. पहिल्यांदाच चार्लीला कोणासाठी तरी निस्वार्थीपणे मदत करायची इच्छा होते. बालपणात न मिळालेले कुटुंब, सुरक्षितता आणि आपलेपणा चार्लीला रेमंडच्या मध्ये त्याच्या रेनमॅनच्या रूपात सापडतो. चार्ली एकदम संवेदनशील आणि भावनिक भाऊ बनतो. रेमंड हा ऑटिस्टिक सावंट आहे, त्याच्याकडे अफाट गणिती क्षमता आहे हे लक्षात आल्यावर पूर्वीचा स्वार्थी चार्ली रेमंडला लास वेगासला घेऊन ब्लॅकजॅकमध्ये भरपूर पैसे कमवण्याचा प्लॅन करतो. रेमंड आकड्यांमध्ये जिनियस असतोच. कॅसिनोच्या टेबलावर रेमंड आणि चार्ली एक टीम म्हणून खेळतात. पूर्वी चार्लीसाठी रेमंड फक्त एक ओझं होता, आता तो त्याचा पार्टनर झालाय. रेमंडमुळे चार्लीला भरपूर पैसे मिळतात, त्याचे सर्व कर्ज फिटते. परंतु या सर्व रोमांचकारी आणि हृदयस्पर्शी प्रसंगामधून चार्लीमध्ये कसा बदल होत गेला हे सतत जाणवत राहते.
शेवटी वेगास हा फक्त पैसे मिळवण्याच्या प्रवासाने सुरू होऊन भावंडांमधले प्रेम, चार्लीमध्ये झालेला सकारात्मक बदल, घडलेला बदल याने संपतो. एका सुंदर क्षणी चार्ली रेमंडला डान्स शिकवण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदाच रेमंडने चांगले दिसावे म्हणून मदत करतो. त्याचा माणूस म्हणून आत्मविश्वास वाढवतो. ही त्यांच्यातील खऱ्या जवळीकीची पहिली पायरीच म्हणावी लागेल. चार्ली रेमंडला मिठी मारण्याचा प्रयत्न करतो, पण रेमंड घाबरून दूर जातो. त्याला कोणी स्पर्श केलेला आवडत नसतो. चार्लीला या गोष्टीचा राग येत नाही, तर त्याला लक्षात येते की रेमंडचे आपल्यावरती कितीही प्रेम असले, कितीही जिव्हाळा असला तरी या नात्याला थोड्या मर्यादा कायम राहणार. आपण रेमंडला तो आहे तसे स्वीकारणे महत्वाचे आहे. हा सीन खूपच भावनिक झाला आहे, कारण येथे चार्ली पहिल्यांदाच मला काय हवे आहे यापेक्षा रेमंडला किती आणि काय झेपेल, आवडेल याचा विचार करतो. रेमंडची कस्टडी संस्थेकडे असावी की चार्लीकडे याविषयी कोर्टासारखी मीटिंग होते. रेमंडच्या संस्थेतील डॉक्टर रेमंडच्या कस्टडीच्या ऐवजी चार्लीला मोठ्या आकड्यांचा चेक देण्याची ऑफर देतात. एक प्रकारे डीलच करतात. पण आता चार्लीचा खरा भावनिक क्लायमॅक्स दाखवला आहे. तो सरळ सांगतो की हो, मी सुरुवातीला पैशासाठीच रेमंडला संस्थेतून कोणालाही न कळवता घेऊन गेलो होतो. जवळपास किडनॅपच केले होते. पण आता मी पूर्णपणे बदललेलो आहे. मला पैसे नकोत आणि रेमंडही माझ्याबरोबर राहण्यापेक्षा संस्थेत राहिला तर जास्त आनंदात राहील. मला माझा भाऊ जास्त महत्वाचा आहे. त्याच्याबरोबरचे माझे नाते जास्त महत्वाचे आहे. मी रेमंडला संस्थेमध्ये येऊन कायमच भेटत राहणार. असे बोलणे झाल्यावर रेमंड संस्थेतील डॉक्टरांबरोबर ट्रेनमध्ये बसतो आणि निघून जातो. यावेळी रेमंड चार्लीकडे ढुंकूनही बघत नाही. रेमंड नेहमीसारखाच स्वतःमध्येच मग्न असतो. पूर्वी पैशासाठी भावाला पळवणारा चार्ली आता काहीही न मिळूनही नाते जपण्याचा निर्णय घेतो आणि इथे चार्ली खरा रेनमॅन बनतो, कारण रेनमॅनचा अर्थ आहे पावसासारखे बरसणारा. येथे भावांमधील प्रेमाच्या वर्षावाला पावसाच्या बरसण्याचे म्हणजेच रेनमॅन असे प्रतिकात्मक नाव दिलेले आहे. टॉम क्रूझने चार्लीची भूमिका केली आहे. सुरुवातीला पूर्ण स्वार्थी, पैशाच्या मागे धावणारा तरुण बिझनेसमन ते संवेदनशील, प्रेमळ, जबाबदार भावात झालेले रूपांतर टॉम क्रूझने अतिशय सफाईदारपणे दाखवले आहे.
DUSTIN HOFFMAN यांनी रेमंडची भूमिका साकारली आहे. ऑटिस्टिक सावण ते काम अगदीच सूक्ष्म अभ्यासून केले आहे. अभिनय करत आहेत असं अजिबात वाटत नाही. हीच त्यांच्या अभिनयाची कमाल आहे. मेथड ॲक्टिंगचे हे सर्वोत्कृष्ट उदाहरणांपैकी एक आहे असे म्हणल्यास चुकीचे ठरणार नाही. चार्ली आणि रेमंड या दोन विरुद्ध टोकाच्या भावनांचा भावनिक प्रवास, चार्लीत होणारा बदल हा या चित्रपटाचा गाभा आहे असे म्हणल्यास चुकीचे ठरणार नाही. काही नाती आपल्याला पैशात, प्रॉपर्टीत किंवा कायदेशीर कागदावर मिळत नाहीत, तर ती हळूहळू प्रवासात, चुकत माकत आणि एकमेकांना समजून घेतल्यावर तयार होतात, बहरतात. हे आपल्याला rain man चित्रपट शिकवतो. चार्लीमध्ये झालेला बदल आपल्याला दिसतो. चार्लीला प्रथमच असा त्याचा भाऊ भेटतो जो कशाचीच अपेक्षा न करता चार्लीवर प्रेम करतो. यातूनच आपल्याला लक्षात येते की rain man हा चित्रपट फक्त ऑटिझमवरचा नाही, तर आपल्यासारख्या एका माणसाच्या परिपक्व होण्याच्या प्रवासाचा आहे. या चित्रपटाने ऑटिझमबद्दल अमेरिकेत आणि पर्यायाने सर्व जगभरात मोठ्या प्रमाणात जागरूकता निर्माण केली. ऑटिझमग्रस्त व्यक्तींकडे बघण्याचा सामान्य लोकांचा दृष्टिकोन सकारात्मकपणे बदलण्यास या चित्रपटाने मदतच झाली. हे सुद्धा rain man या चित्रपटाचे यशच म्हणावे लागेल. चार्लीमध्ये होणाऱ्या बदलांचा प्रवास पाहायचा असेल तर rain man हा चित्रपट नक्की पाहायलाच हवा. तुमच्या मते चार्ली कोणत्या प्रसंगाने बदलला? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांवर निस्वार्थीपणे प्रेम करा. धन्यवाद.